नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा या ठिकाणी प्रात्यक्षिक आणि तोंडी प्रश्नांवर आधारित प्रश्नपत्रिका देण्यात आलेली आहे. एकूण साठ गुणांचा पेपर आहे, दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि पन्नास गुणांची लेखी परीक्षा. लेखी चाचणीवर आधारित प्रश्नपत्रिका प्रश्न क्रमांक तीन, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. प्रश्न क्रमांक तीन दहा गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न एक गुणासाठी आहे. दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे पन्नास ही संख्या अक्षरात लिहा. त्या ठिकाणी आपण लिहिलेले आहे दोन लाख चव्वेचाळीस हजार तीनशे पन्नास. ब प्रश्न चौपन्न लाख बहात्तर हजार सातशे सहा ही संख्या अंकात लिहा. क प्रश्न संख्या विस्तारित रूपात लिहा, दोन गुणांसाठी. सहा लाख अधिक तीस हजार अधिक चार हजार अधिक तीनशे अधिक नव्वद अधिक दोन. ड प्रश्न बेरीज करा, एक गुणासाठी आहे. चौतीस हजार पाचशे त्रेसष्ट अधिक छप्पन्न हजार आठशे पस्तीस यांची बेरीज आलेली आहे एक्क्याण्णव हजार तीनशे अठ्ठ्याण्णव. ई प्रश्न वजाबाकी करा, चौऱ्याऐंशी हजार पाचशे त्रेसष्ट वजा छप्पन्न हजार आठशे पस्तीस त्यांची वजाबाकी आलेली आहे सत्तावीस हजार सातशे अठ्ठावीस. फ प्रश्न गुणाकार करा, चार हजार पाचशे त्रेसष्ट गुणिले पस्तीस आणि त्यांचा गुणाकार आलेला आहे एक लाख एकोणसाठ हजार सातशे पाच. ग प्रश्न भागाकार करा, दोन गुणांसाठी आहे नऊशे सदुसष्ट भागिले बारा, भागाकार आलेला आहे ऐंशी आणि बाकी आलेली आहे सात. प्रश्न चौथा एकूण आठ गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. ब प्रश्न क प्रश्न चौरसाकृती रुमालाच्या एका बाजूस पंधरा पॉईंट चार सेमी लांबीची लेस लागते, तर रुमालाच्या सर्व बाजूंना लेस लावण्यासाठी किती सेमी लांबीची लेस लागेल? दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले एका बाजूची लांबी.
एका बाजूची लांबी आहे पंधरा पॉईंट चार सेमी, म्हणून लेसची एकूण लांबी काढण्यासाठी चार गुणिले पंधरा पॉईंट चार सेमी, उत्तर आलेले आहे एकसष्ट पॉईंट सहा सेमी. रुमालाच्या सर्व बाजूंना लेस लावण्यासाठी एकसष्ट पॉईंट सहा सेमी लांबीची लेस लागेल. ड प्रश्न, एका गावात पंचावन्न पॉईंट चार मिमी पाऊस पडला आणि दुसऱ्या गावात सहासष्ट पॉईंट तीन मिमी पाऊस पडला तर दोन गावातील पावसात किती मिमीचा फरक आहे? सहासष्ट पॉईंट तीन मिमी पाऊस दुसऱ्या गावात आणि एका गावात आहे पंचावन्न पॉईंट चार. सहासष्ट पॉईंट तीन मधून पंचावन्न पॉईंट चार गेले, उत्तर आले दहा पॉईंट नऊ मिमी पाऊस. दोन गावातील पावसात दहा पॉईंट नऊ मिमीचा फरक आहे. प्रश्न पाचवा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. प्रश्न पाचवा चार गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. अनुष्काजवळ काही फुले होती, त्यापैकी नवव्या भागाइतकी फुले प्रत्येक माळेसाठी वापरली. प्रत्येक माळेत आठ फुले आहेत, तर तिच्याकडे किती फुले होती? अनुष्काने प्रत्येक माळेसाठी एकूण फुलांच्या एक छेद नऊ भाग फुले वापरली. एकूण फुलांच्या एक छेद नऊ भाग म्हणजे आठ फुले. एकूण फुले काढण्यासाठी आठ गुणिले नऊ बरोबर बहात्तर. अनुष्काकडे एकूण बहात्तर फुले होती. प्रश्न पाचव्यातील ब प्रश्न, प्रथमेशचे वय त्याच्या आईच्या वयापेक्षा वीस वर्षांनी कमी आहे. दोघांच्या आजच्या वयाची बेरीज चौसष्ट आहे, तर पाच वर्षांनी प्रथमेशचे वय किती असेल? आईचे वय एक्स मानू आणि प्रथमेशचे आजचे वय वाय मानू. म्हणून प्रथमेशचे वय आईच्या वयापेक्षा वीस वर्षांनी कमी आहे, म्हणून वाय बरोबर एक्स वजा वीस हे पहिले समीकरण आहे. आणि दोघांच्या आजच्या वयाची बेरीज चौसष्ट आहे, एक्स अधिक वाय बरोबर चौसष्ट हे दुसरे समीकरण आहे. आणि उत्तर येते पाच वर्षांनी प्रथमेशचे वय सत्तावीस वर्षे असेल. प्रश्न सहावा सहा गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न तीन गुणांसाठी आहे. सुधाने दुकानातून एक वस्तू खरेदी केली. दुकानदाराने तिला सत्तर रुपये सूट दिली. तिने दुकानदारास दोनशे ऐंशी रुपये दिले, तर वस्तूची मूळ किंमत किती होती? तिला मूळ किमतीवर शेकडा किती सूट मिळाली? या ठिकाणी आपण उत्तर सोडविलेले आहे. वस्तूची मूळ किंमत तीनशे पन्नास रुपये होती आणि तिला मूळ किमतीवर वीस टक्के शेकडा सूट मिळाली. ब प्रश्न, दुकानदाराने दोनशे रुपयांना आणलेले घड्याळ दोनशे ऐंशी रुपयांना विकले, तसेच सातशे रुपयांना आणलेला रेनकोट आठशे पाच रुपयांना विकला, तर कोणत्या वस्तूच्या विक्रीचा व्यवहार अधिक फायदेशीर ठरला? तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न क्रमांक सात सोडवा. अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. पंचेचाळीस या संख्येचे साठ या संख्येशी असलेले गुणोत्तर काढा. पंचेचाळीस या संख्येचे साठ या संख्येशी असलेले गुणोत्तर आहे तीनास चार. ब प्रश्न, एका गायन स्पर्धेत तीनशे साठ मुले पात्र ठरली व साठ मुले अपात्र ठरली, तर पात्र मुलांच्या संख्येचे अपात्र मुलांच्या संख्येशी गुणोत्तर काढा. उत्तर आलेले आहे सहा एक.
प्रश्न आठवा पाच गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. दोनशे रुपयांचे चार वर्ष मुदतीनंतर द सा दशे दहा टक्के दराने सरळ व्याज किती होईल? मुद्दल आहे दोन हजार, मुदत आहे चार वर्ष आणि दर आहे दहा टक्के. सरळ व्याजाचे सूत्र वापरून आपण संख्या टाकलेल्या आहेत. सरळ व्याज आलेले आहे आठशे रुपये. दोन हजार रुपयांचे चार वर्षासाठी दहा टक्के दराने सरळ व्याज आठशे रुपये होईल. ब प्रश्न, जयने चार हजार रुपये तीन वर्षांसाठी द सा दशे बारा टक्के दराने बँकेकडून कर्ज घेतले. मुदतीनंतर त्याला बँकेस किती रक्कम परत करावी लागेल? तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. मुद्दल चार हजार रुपये, मुदत तीन वर्षे आणि दर आहे बारा टक्के. आणि उत्तर आलेले आहे मुदतीनंतर जयला बँकेस पाच हजार चारशे चाळीस रुपये परत करावे लागतील. प्रश्न नववा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. प्रश्न नववा एकूण चार गुणांसाठी आहे. सुयशला त्याच्या वाढदिवसाला वर्गातील त्रेपन्न मुलांना एक एक पेन द्यावयाचा आहे, तर एकशे आठ रुपये प्रति डझन दराने पेन घेण्यासाठी त्याला किती रुपये लागतील? प्रश्न दहावा आहे, सोडवा. एकूण चार गुणांसाठी आहे. पाच छेद सात गुणिले आठ छेद सहा आणि उत्तर आलेले आहे वीस छेद एकवीस. ब प्रश्न, पंचेचाळीस छेद सात भागिले नऊ छेद सहा. प्रश्न अकरावा, खालील माहितीवरून स्तंभालेख काढा. एकूण पाच गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक रोपवाटिकेतील फळझाडांची काही रोपे लागवडीसाठी विकली गेली. त्यानंतर शिल्लक राहिलेल्या फळझाडांची रोपे पुढीलप्रमाणे आहेत. आंबा वीस, चिक्कू चाळीस, पेरू साठ, फणस वीस आणि डाळिंब आहे सत्तर. प्रमाण लिहिलेले आहे वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा फळझाडे संख्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.